नमस्कार, मी नम्रता. Vision Maharashtra न्यूजच्या वृत्तवाहिनीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. महाराष्ट्राचे आराध्य दैवत असलेल्या शिवछत्रपती शिवाजी महाराजांचं सिंधुदुर्ग या किल्ल्याची निर्मिती ज्या दिवशी करण्यास सुरुवात केली तो दिवस म्हणजे 25 नोव्हेंबर. आजही किल्ला शिवरायांच्या पराक्रमाची साक्ष देतो. याच दिवसाचं औचित्य साधून ठाणेकर जलतरणपटू 25 नोव्हेंबरला सिंधुदुर्ग जिल्ह्यातील विजयदुर्ग येथील सागरी जलतरण अंतर पार करून घवघवीत यश पटकावून शिवरायांना अनोखी मानवंदना दिली आहे. श्री दुर्गामाता मंडळ विजयदुर्ग व जिम स्विम अकॅडमी कोल्हापूर यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित व महाराष्ट्र राज्य जलतरण संघटनेच्या मान्यतेने खुली सागरी जलतरण स्पर्धा या दिवशी घेण्यात आली आहे. या स्पर्धेत ठाण्यातील स्टारफिश स्पोर्ट्स फाउंडेशनच्या जलतरणपटूंनी विजयदुर्ग येथे अलौकिक असा नवा विक्रम केला आहे. या स्पर्धेत पुरुष खुल्या वर्गामध्ये सागरी जलतरण स्पर्धेत मानव मोरे याने 2 तास 18 मिनिटं पोहून द्वितीय क्रमांक पटकावलाय, तर आयुष तावडे याने 2 तास 20 मिनिटात सागरी अंतर पार करून तृतीय क्रमांक पटकावलाय. ओजस मोरे याने 2 तास 52 मिनिटात पार करून सातवा क्रमांक पटकावलाय, तर आरुष राणे याने 3 तास 8 मिनिटात सागरी अंतर पार करून आठवा क्रमांक पटकावलाय. सर्वात लहान जलतरणपटू रियांश खामकर याने 3 तास 10 मिनिटात पार करून नववा क्रमांक पटकावलाय. तर मुलींमध्ये हे सागरी अंतर आयुष्य आखाडे हिने 2 तास 23 मिनिटात पार करून द्वितीय क्रमांक प्राप्त केलाय, तर श्रुती जांभळे हिने 2 तास 40 मिनिटात अंतर पार करून चौथा क्रमांक पटकावलाय. किमया गायकवाड हिने 2 तास 42 मिनिटात पार करून पाचवा क्रमांक पटकावलाय, तर माही जांभळे हिने 2 तास 46 मिनिटात अंतर पार करून सहावा क्रमांक पटकावलाय. सर्व जलतरणपटूंनी विजयदुर्ग किल्ला येथील मालपे जेट्टी ते वाघोटन जेट्टी हे 15 किलोमीटरचं आव्हानात्मक सागरी अंतर पोहून महाराष्ट्राच्या आराध्य दैवत शिवछत्रपती यांना अनोखी मानवंदना दिली आहे.
ही मोहीम 15 किलोमीटर आणि 30 किलोमीटर या दोन वेगवेगळ्या मोहीम होत्या. आता आमचे 15 किलोमीटरला 9 जलतरणपटू सहभागी झाले होते आणि 30 किलोमीटरला आमचा एक जलतरणपटू सहभागी झाला होता. देशभरातून 29 जलतरणपटू इथे सहभागी झाले होते. जसं आत्ताच आमचे राजेंद्रनी सांगितलं की मुलांचा मोबाईलचं व्यसन हल्ली फार वाढलं आहे आणि त्यांना पालक जलतरण क्षेत्रामध्ये आणतात ही चांगली गोष्ट आहे. आणि त्यांना नुसतं जलतरण क्षेत्रामध्ये आणून न आणता त्यांच्याकडून कशा कशा चांगल्या मोहिमा होतील याचे सर मी स्टारफिशवाले नेहमीच बघत असतो. त्यामुळे 15 किलोमीटर अगदी 5 वर्षाचा रेयांश खामकर, मला वाटतं तो 15 किलोमीटर चालणार त्याला तर त्याला डिफिकल्ट आहे. तो 15 किलोमीटर पोहलाय आज, तो स्वतःला त्याला अभिमान असेल जेव्हा तो एक 5 वर्षाचा स्विमर जेव्हा 15-20 वर्षाचा होईल तर ती मागे त्याचा बॅकग्राऊंड बघेल, त्याच्याकडे बरेचसे असे अचिव्हमेंट असतील. हेच मुलांचं कौतुक आहे आणि पालक, सगळ्यात महत्त्वाचं पालकांचं कौतुक आहे की आम्ही तर एक मोहीम आखतो, पण पालक त्याच विश्वासाने समुद्रात मुलांना पाठवणं हे म्हणजे not joke. पालकांनी पण त्या विश्वासाने मुलांना समुद्रात पाठवलं की मुलं करतील ते चांगलं करतील या आशेने माझ्यावर विश्वास ठेवला, आमच्या स्टारफिशवर विश्वास ठेवला, जिल्हा जलतरण संघटना, राज्य जलतरण संघटनेवर विश्वास ठेवला की अशा मोहिमेमध्ये मुलं सहभागी करूया. आणि त्याकरून हे आज बघा, ठाण्यात एवढी मुलं आहेत, पण ह्या 10 मुलांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे, कारण हे 15 किलोमीटर सागरी अंतर पोहून आले. त्या 15 हे 10 मुलं नक्कीच त्या मुलांपेक्षा एक उजवे ठरतात. हीच या मुलांचं कौतुक असतं, पालकांची मेहनत आहे आणि आम्ही तर प्रॅक्टिस करतोच. महापालिका आम्हाला वेळोवेळी सवलती देते, परत आम्हाला वेळोवेळी स्विमिंग पूल अवेलेबल करून देते. म्हणजे आम्हाला कुठल्याही गोष्टीची कमतरता महापालिकेमुळे होत नाही.
सांस्कृतिक नगरी असलेल्या ठाणे शहरातील तीनहात नाका येथील हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे स्मारक सभागृहात रविवारी फॅशन आयकॉन स्पर्धा 2024चं आयोजन करण्यात आलं आहे. ठाण्यातील एवा एंटरटेनमेंटद्वारे आयोजित केलेल्या या स्पर्धेत 5 वर्षीय बालकापासून ते 80 वर्षीय वयोगटातील तब्बल 50हून अधिक स्पर्धक सहभागी होणार असून स्पर्धेतील प्रथम तीन विजेत्यांना क्राऊन तसेच सोन्याची नथ व अन्य व्यक्तिमत्व विशेष प्रावीण्य स्पर्धकांना भरघोस पारितोषिकं देऊन गौरवण्यात येणार आहे, अशी माहिती एवा एंटरटेनमेंटच्या मिसेस विजया शिंदे यांनी शनिवारी पत्रकार परिषदेत दिली आहे. याप्रसंगी क्वीन ऑफ मुंबई गौरी सावंत, लावणी सम्राट अश्मिक कामटे, अभिषेक राणे तसेच सचिन भोसले उपस्थित होते. मनोरंजन क्षेत्रात होतकरू कलाकारांना हक्काचं व्यासपीठ मिळवून देण्यात अग्रेसर असलेल्या एवा एंटरटेनमेंटच्या पाचव्या सत्रात फॅशन आयकॉन 2024 या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. रविवारी सायंकाळी ठाण्यात होत असलेल्या या स्पर्धेत kids, teen age, Mister and Missus तसेच मिस आणि क्लासिक गटात 50+ वयोगटातील 50 स्पर्धक सहभागी होणार आहे. स्पर्धेतील प्रथम तीन विजेत्यांना क्राऊन, ट्रॉफी व सोन्याची नथ प्रदान करण्यात येणार असून टायटल सॅशमध्ये व्यक्तिमत्व विशेष प्रावीण्य दर्शवणाऱ्या स्पर्धकांना वैयक्तिक पारितोषिकं देण्यात येणार आहेत. यात गिफ्ट वाउचर्स, पुना गाडगीळकडून ज्वेलरी फोटोशूटची संधीही उपलब्ध असणार आहे. स्पर्धेसाठी परीक्षक म्हणून Big Boss fame Mister India Doctor Rohit Shinde, Marathi अभिनेत्री मॉडेल हिना सय्यद, ट्रेनर आणि ग्रूमर अवी पायल, कॉस्ट्युम डिझायनर मंदार तांडेल हे असून या स्पर्धेत लावणी सम्राट अश्मिक कामटे, क्रेझी फुडी रंजिता विशेष अतिथी आहे. तरी ठाणेकर रसिकांनी या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहावं, असं आवाहन कार्यक्रमाच्या ग्रुमिंग गौरी सावंत यांनी केलं आहे.
काय Competition India's biggest fashion icon हे होणार आहे आपलं हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरे इथे होणार आहे. आणि त्याचं स्वरूप असं आहे, किड्स, मिस, मिसेस, मिस्टर आणि क्लासिक 50 वर्षाच्या पुढच्या ज्या कोणी महिला आहेत त्यांना योग्य ते व्यासपीठ देण्याचं काम आपण करतो. तर ते उद्या ठाकरे भवन इथे होणार आहे. तर सर्वांना आव्हान आहे की जास्तीत जास्त संख्येत या आणि आपल्या ठाणे शहरात काय होत आहे ते नक्कीच येऊन बघा. स्पॉन्सरशिपमध्ये आपण कोणाकडेही कॅश प्राईज घेत नाहीये ना कोणाकडे कॅश घेतलेली आहे. पूर्णपणे एवाज एंटरटेनमेंट करतायत. आणि पुन्हा गाडगीळ यांनी आपल्याला जेवढे पण आपले विनर आहेत त्यांना फोटोशूट प्रोव्हाइड केलेलं आहे, त्यांनी काम आपलं पाहिलेलं आहे. बाकी जे काही आपण प्राईज देतोय ते कलानिधी आहे, त्यांच्याकडनं प्रत्येक महिलेला शॉपिंगची खूप आवड आहे, त्यामुळे ते कुपन्स देतात की या शॉपिंग करा. आपण कोणाकडनंही पैसे घेतलेले नाहीयेत. आणि सगळ्यात मोठी गोष्ट काय आहे की हे व्यासपीठ आपल्याला उपलब्ध करून दिलेले आहेत आपल्या ठाण्याचे लाडके नरेश दादा मस्के, त्यांच्यामुळे हे व्यासपीठ कमी वेळेत आपल्याला उपलब्ध करून दिलं गेलेलं आहे. स्पर्धक आपले 80 एक स्पर्धक आहेत. ते अलिबाग, नागपूर, मुंबई अशा वेगवेगळ्या भागातून इथे येत आहेत, दिल्लीवरून सुद्धा येत आहेत, इथे ठाण्यामध्ये उद्या येणार आहेत. ज्युरी पॅनलमध्ये आपल्याकडे हिना शेख ज्या इंडिया टियारा आहेत त्या येणार आहेत, बिग बॉस फेम रोहित शिंदे ते येणार आहेत, मंदार तांडेल डिझायनर आहेत ते आहेत, अवी पायल कोरिओग्राफर ग्रुमर आहेत ते आहेत. स्पेशल गेस्टमध्ये आपल्याकडे लावणी सम्राट अश्मिक कामते आहेत, रंजिता पाटील युट्यूबर क्रेझी फुडी त्या आहेत इथे उपलब्ध असणार आहेत, गौरीताई आहेतच फेस ऑफ मुंबई. आपल्याकडे हे सगळे उपलब्ध आहेत. आणि आपल्याला अजून एक ह्या सर्व महिलांना मेकअप करून देण्यासाठी आपल्याला हेल्प केलेली आहे लॅक्मे अकॅडमी त्यांनी, जे आपल्या ठाणे शहरातच आहेत, तर त्यांचे 30 मेकअप मन इथे येणार आहेत. आपल्याला फ्रीमध्ये सर्व महिलांना सुंदर असं ते तयार करून देणार आहेत. इच्छुक महिलांना हे सांगेन मी की उद्या या शो हा पहा आणि ह्याच्या पुढे नक्कीच इथे पार्टिसिपेट करा. कारण जर कुठे असं झालं असेल की तुम्ही पार्टिसिपेट नाही करू शकला, तिथे खूप असं की नाही आम्हाला योग्य व्यासपीठ नाही मिळालंय, तर नक्कीच या, तुमच्यासाठीच हे ठाणे शहरात उपलब्ध केलेलं व्यासपीठ आहे. मुख्य हेतू प्रत्येक कलाकाराला योग्य ते व्यासपीठ देणं.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते.
8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणी साठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
ठाणे शहर विधानसभेतून आमदार संजय केळकर तिसऱ्यांदा बहुमतानं विजयी झाले आहेत. ठाणे शहरातील विविध समाजाच्या वतीनं आमदार संजय केळकर यांचा सन्मान पार पडतोय. शनिवारी ठाणे महानगरपालिकेतील सर्व विभागातील कर्मचाऱ्यांनी आमदार संजय केळकर यांचा जाहीर सत्कार करत त्यांचं अभिनंदन केलंय. तर सर्व कर्मचाऱ्यांनी आमदार संजय केळकरांना मंत्रिपद मिळावं अशी भावना व्यक्त केली आहे. आमदार संजय केळकर यांची जनसेवक म्हणून एक ओळख आहे. कर्मचाऱ्यांचे विविध प्रश्न सोडवण्यासाठी ते नेहमी तत्पर असतात. तर कर्मचाऱ्यांचा सातवा वेतन आयोग लागू करण्यापासून ते विविध प्रश्न सोडवण्यात ते पुढाकार घेतात. म्हणून सर्व कर्मचाऱ्यांनी एकत्र येत आज संजय केळकर यांचा जाहीर सत्कार केला. यावेळी मोठ्या संख्येने विविध विभागातील कर्मचारी उपस्थित होते.
तुमचा सत्कार करण्यात आलाय. सातत्याने यांचे काय प्रश्न, समस्या असेल ते सोडवण्याचं आपण काम करतात, त्याची कुठेतरी पोच पावती मिळताना पाहायला मिळते का?
नाही, निश्चितच ठाणे महापालिकेच्या निरनिराळ्या खात्याचे, मग आरोग्यापासून ते सिक्युरिटीपर्यंत निरनिराळ्या खात्याचे कर्मचारी जे आहेत ते वेळोवेळी माझ्याकडे येत असतात आणि त्यांचे प्रश्न मार्गी लावायचा आम्ही प्रयत्न करत असतो. आणि परत तिसऱ्यांदा मी निवडून आलो, त्यांना पण आनंद झाला, कारण की आपला हक्काचा माणूस जो आहे तो पुन्हा निवडून आलेला आहे आणि त्यामुळे त्यांचं प्रेम, त्यांचा जिव्हाळा, त्यांचा विश्वास हा पुन्हा व्यक्त करण्याकरता त्यांनी आज माझा सत्कार केला. मोठ्या संख्येने या ठिकाणी हे सगळे कर्मचारी आले. अगदी फायलेरिया डिपार्टमेंटचे सुद्धा कर्मचारी त्यांच्या युनिफॉर्म मध्ये देखील आले. कामगार मित्र म्हणून आजपर्यंत मी काम करत आलो आणि पुढच्या काळामध्ये देखील हा जो कष्टकरी कर्मचारी आहे निरनिराळ्या विभागामध्ये, तर त्याच्या न्याय्य हक्कासाठी त्याच्यावर कुठलाही अन्याय होणार नाही आणि त्याला कुठल्याही पद्धतीने कुठेही डावललं जाता कामा नये, जाणार नाही, वेतनाच्या बाबतीत असेल किंवा कामाच्या बाबतीत. तर त्याच्यासाठी पुढच्या काळामध्ये देखील हे जे मला घटनात्मक पद आहे त्या पदाचा उपयोग करून त्यांच्या पाठीशी मी ठामपणे उभा राहणार आहे आणि त्याच्यामुळे त्यांना तो विश्वास आहे. मी त्यांच्या धन्यवाद देईन की त्यांनी जे आपुलकी आणि विश्वास माझ्यावर व्यक्त करून या ठिकाणी माझा सत्कार केला त्याबद्दल देखील त्यांना मी धन्यवाद देतो.
या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Vision Maharashtra News ही वृत्तवाहिनी. Vision Maharashtra न्यूजच्या फेसबुक चॅनलला व युट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.